22 जानेवारीला रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण मंदिर परिसरातली सजावट अंतिम टप्प्यात आली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी 16 जानेवारीपासून सुरू झालेल्या पूजाविधींचा आजचा पाचवा दिवस आहे. पूजेचे एक्सक्लुझिव्ह फोटो ABP माझावरती तुम्ही सध्या पाहू शकताय. आज रामाची मूर्ती गर्भगृहातून आणण्याची शक्यता आहे. आज पूजाविधीनंतर मंदिर बंद ठेवलं जाईल असंही सांगितलं जात आहे. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठेनंतर मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं होणार आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, प्राणप्रतिष्ठेसाठी अवघे काही तास उरलेले आहेत. आजचा दिवस कसा महत्त्वाचा ठरतोय? कोणकोणते कार्यक्रम असतील, कोणकोणते विधी संपन्न होतील?
20 तारखेला 81 कळश, या 81 कळशांचं पूजन होईल आणि त्यामध्ये जे देशभरातल्या आपल्या नदी आहेत, पवित्र नदी आहे, तिथलं पवित्र जल ह्या कळशमध्ये आणलं जाईल आणि ह्या कळशांच्या या पवित्र जलातनं मंदिर परिसराचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्यानंतर मंदिर परिसरात वास्तू शांती पूजन होणार आहे. हा कार्यक्रम, ही विधी संध्याकाळी 6 पर्यंत चालणार असं बोललं जात आहे आणि नंतर ह्याला मी आता सध्या हनुमानगढी मंदिरात आहे, कारण हनुमानगढी आज शनिवार आहे, मोठ्या संख्येत इथं गर्दी असते आणि इथं एक प्रथा आहे की प्रभू श्री रामाचं दर्शन घेण्याआधी तुम्हाला हनुमानगढीच्या या हनुमानाचं मंदिराचं पूजन करावं लागतं, दर्शन घ्यावं लागतं. आता ही गर्दी आहे, सध्यासाठी मंदिर बंद केलं गेलं आहे, मंदिराचं कपाट बंद केलं गेलं आहे, कारण आज पूजा सुरू आहे, नैवेद्य त्यांना चढवलं जात आहे, त्यासोबतच दुपारची जी पूजा आरती असते ती केली जाते. माझ्यासोबत इथले गुरुजी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. आपसे जानना चाहूंगा, अभी कितने देर में मंदिर खुलेगा, क्या विधि हो रही है अंदर?
अभी भोग लग रहा है, अभी 15 से 20 मिनट बाद मंदिर खुलेगी आम आम श्रद्धालु के लिए। उसके बाद अभी मंदिर पर्दा हटेगा, उसके बाद आरती होगी, सभी भक्त को आरती में दर्शन मिलेगा। उसके बाद फिर अभी तो चैनल बंद है, लाखों लाखों की संख्या अभी नीचे वेट कर रही है जी।
खड़े हैं
अभी नीचे कम से कम 25-30 हजार आदमी अभी नीचे वेट कर रहे हैं। मंदिर खुलने के बाद सभी को दर्शन मिलेंगे।
यहाँ पे आना तो एक बहुत मतलब एक अपनी परंपरा या यहाँ की एक तरह से प्रथा है कि यहाँ आना होता ही अगर आप प्रभु श्री राम के दर्शन लेते हैं.
यह राम द्वारे तुम रखवारे होत ना आज्ञा बिन पैसारे। राम जी के द्वार पे हनुमान जी महाराज का है, तो राम जी के दर्शन करने से पहले सभी भक्त हनुमान जी के दर्शन करते हैं, उसके बाद राम जी के पास जाते हैं।
जसं यांनी सांगितलं की आप कहाँ से आए हैं सर?
हम मुंबई.
मुंबई से आए हैं. मराठी बोलते हैं?
मुंबई. हा, मराठी बोलते ना.
बोला मराठीत, कसं वाटलं इथं येऊन आणि काय वैशिष्ट्य आहे तुम्हाला याबद्दल पण?
हनुमान गढीमध्ये जे आपले हनुमान आहे, हनुमान गढीमध्ये जे आपले हनुमान आहे ते त्यांच्या राज्याभिषेक स्वयं रामाने केला आहे. सीताजींनी सांगितलं की तुम्ही सुग्रीवांचे राज्याभिषेक केले, विभीषणचे तुम्ही राज्याभिषेक केले, मग हनुमानचे का नाही केले? मग हनुमान जी इकडे प्रस्थापित आहे ॲज अ राजा ऑफ Ayodhya. म्हणजे जेव्हा सरयू नदीमध्ये राम भगवान विलीन झाले तेव्हा त्याच्या स्थापत्य आपल्याला हनुमानजीला राजा
कसं वाटलं इथे? इथलं इतिहास आणि सगळं ठीक आहे, माहोल कसा आहे, कसं तुम्ही वातावरण पाहताय?
इकडे पूर्ण माहोल राममय झाला आहे आणि मी तर म्हणतोय की कोटी कोटी लोक या इकडे Ayodhya ला, सगळे हिंदू बांधव आहे आणि जेवढे पण आपले जे पहिलाचे जेवढे आपले हिंदूमध्ये दुसऱ्या धर्मामध्ये गेले आहेत त्यांना पण इकडे आल्यावर त्यांच्या वैशिष्ट्य माहिती पडणार आणि त्यांचे जे पूर्वज राम होते ते परत परत आपल्या सनातनमध्ये यावं.
आप कहाँ से आए हैं?
हम यहाँ यूपी के हैं.
यूपी के ही हैं. कैसा लग रहा है देख के, अब प्राण प्रतिष्ठा होगी?
बहुत अच्छा लग रहा है.
ये सर, आप यहीं हनुमानगढ़ी में ही हैं?
हाँ, हनुमानगढ़ी में हूँ.
आप क्या कहेंगे हनुमान जी के लिए हमारे दर्शकों को? क्या सुनाएंगे, क्या कहेंगे?
हनुमान जी के तो बढ़िया है सर. अब राम जी के आगे गेट पे रहते हैं हनुमान जी, और हनुमान जी तो सब दर्शन लोग सब खुशी है. हाँ हाँ, आपको.
तुम्ही खुशी तुम्ही पण मुंबईत ना का? आप मुंबई से?
मुंबई, मुंबई.
मराठी बोलता ना?
हा, चालतंय.
चालतंय. अच्छा, काय काय पाहिलं Ayodhya मध्ये?
Ayodhya मध्ये काल आम्ही काल मागून राजा पा
ram mandir, सरयू नदी.
ram mandir, सरयू नदी.
कसं वाटलं इथे?
एकदम छान वाटतं, एकदम एकदम मनाला शांती.
महाराष्ट्रातली लोक हा भोग चढवला गेला हनुमानजींना, नैवेद्य दाखवलं गेलं.
खरंय गणेश, त्यामुळे प्रत्येकामध्ये Ayodhya मध्ये सध्या उत्साह पाहायला मिळतोय. रामगढीच्या इकडे, हनुमानगढीच्या इथे सुद्धा प्रचंड आनंद आहे. भक्तांची रीघ लागल्याचं दिसून येत आहे. गणेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.